उपस्थितीमध्ये हा सत्कार सोहळा होतोय. जे मानपत्र देऊन आपण माननीय श्री विश्वास पाटील यांचा जाहीर सत्कार करणार आहोत.
साहित्यकृतीमध्ये विषयांचे प्रचंड वैविध्य असलं तरी ऐतिहासिक कादंबरीकार ही.
जाहीर सत्कार करावा. अध्यक्ष, सुप्रसिद्ध लेखक आणि कादंबरीकार माननीय श्री विश्वास पाटील यांचा व्यासपीठावरील सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत, सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते, साहित्यप्रेमी सर्व सातारकरांच्या साक्षीने आपण जाहीर सत्कार करतो आहोत. सन्मानपत्र, पेढ्यांचा हार, शाल, पुष्पगुच्छ अशा स्वरूपातला हा सर्व मान्यवर मंडळी करत आहेत आणि माननीय श्री विश्वास पाटील सरांना विनंती, कृपया या सत्काराचा आपण स्वीकार करावा. तुतारी वाजल्यामुळे तुमच्या टाळ्या पोहोचल्या नाही आहेत स्टेजपर्यंत. विशेषतः मागे बसलेली सगळी युवा वाचक मंडळी समारंभ इथे केला. मागे शाळेतली मुलं बसलेली दिसतात. आपल्या हातात 100 दिवस आहेत. या 100 दिवसामध्ये माननीय श्री विश्वास पाटील सरांची जेवढी पुस्तकं तुम्हाला जमतील तेवढी एकदा नजरेखालनं घाला, जरूर वाचा आणि मग संमेलनाला या सगळ्या कार्यक्रमांमधनं.
विश्वासजी पाटील सर यांच्या सत्कार सोहळ्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले विधानसभेचे उपाध्यक्ष सन्माननीय अण्णाजी बनसोडे, मंत्रिमंडळामधले आमचे सहकारी सन्माननीय श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले, या ठिकाणी उपस्थित असलेले ज्यांच्या शुभ हस्ते आपण सत्कार समारंभ केला ते मान्य डॉक्टर राजाजी दीक्षित, व्यासपीठावर असणारे संयोजक श्री विनोद कुलकर्णी, निवड झाल्याबद्दल अभिष्टचिंतन करतो, शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो. आणि राजेसाहेबांनी, शिवेंद्रबाबांनी जसं, माननीय शिवेंद्रबाबांनी जसं सांगितलं, साताऱ्याची परंपरा आहे. म्हणजे सातारा एखादं काम हातामध्ये घेतलं, एखादा कार्यक्रम हातामध्ये घेतला तर सातारा शहराचे असेल, सातारा जिल्ह्याचे असेल, आतापर्यंतची परंपरा आहे की.